आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. प्रहार जनशक्ती पक्ष सर्वच राजकीय पक्षापेक्षा आगळेवेगळे काम करत असून प्रहार जनशक्ती पक्ष 30% राजकारण, 70% समाजकारण करत असून असंख्य जण प्रहार पक्षामध्ये सामील होत आहेत. खटाव तालुका मिरज येथील प्रहार जनशक्ती पक्षाचे परशुराम बनसोडे यांच्या कामाची दखल घेऊन काम करण्याची तळमळ पाहता प्रहार जनशक्ती शेतकरी पक्षाच्या मिरज तालुका अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. प्रहारच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे, शेतकरी, कष्टकरी, दीनदुबळ्या व अपंग बांधवांच्या समस्यांसाठी पुढाकार घेऊन न्याय देण्यासाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये पक्षवाढीसाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये तळागाळातील कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन बच्चू कडूंना साथ देणार असल्याचे परशुराम बनसोडे यांनी सांगितले. कमी काळात प्रशासनावर वचक निर्माण केली आहे. या सर्व कामाची दखल घेऊन पुन्हा एकदा प्रहार जनशक्ती शेतकरी पक्षाच्या मिरज तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड जत येथे कार्यकर्ते मेळाव्यात सोलापूर जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ मस्के, प्रहार जनशक्ती शेतकरी पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील, जत तालुका अध्यक्ष प्रमुख सुनील बागडे, मिरज तालुका प्रमुख गोरख वनखडे, प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामदास कोळी यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. जत येथे कार्यकर्ते मेळाव्यात सोलापूर जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ मस्के, प्रहार जनशक्ती शेतकरी पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.